महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या सूचनेनुसार व जिल्हाध्यक्ष श्री राजेशजी पाटील आणि बेलापूर विधानसभा संयोजक निलेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनानुसार सानपाडा जुईनगर मंडळातर्फे संयोजक व समाजसेवक पांडुरंग आमले यांच्या नेतृत्वाखाली महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी बहुसंख्य रक्तदात्यांनी व महिलांनी सदर शिबिरास उपस्थित राहून रक्तदान केले. यावेळी कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे यांची प्रमुख उपस्थिती लाभत हा कार्यक्रम संपन्न झाला. तर सदर उपक्रमाच्या ठिकाणी समाजसेवक पांडुरंग आमले यांच्यासह साईभक्त महिला फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ शारदा आमले, सुनील कुरकुटे, आबा जगताप, रुपेश मडवी, श्रीराम मडवी, भाऊ भापकर, राजेश ठाकूर, सुधीर आंग्रे, विश्वास कंसे, अविनाश टेमकर, वसंत बावकर, जितेंद्र खांगटे, चंद्रकांत सरनोबत, श्रीपाद पत्की, नवनाथ सुतार, मोहन नायर, मंगल वावळ व साईभक्त महिला फाउंडेशनमधील अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्या यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त व आमच्या मार्गदर्शक, आमच्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनानुसार आज संपूर्ण बेलापूर विधानसभेमध्ये आम्ही ठिकठिकाणी रक्तदान शिबिर घेत आहोत. प्रत्येक मंडळांना ते वरतून आदेश झालेले आहेत की प्रत्येक मंडळामध्ये आपण हे रक्तदान शिबिर करायचे आहेत. गेली अनेक दिवस ताईंनी आम्हाला मार्गदर्शन करून सांगितलेलं आहे की आपल्याला कुठल्याही परिस्थितीत रक्तदान शिबिर हे करायचेच आहे आणि त्यानुसार कुठलीही होर्डिंगबाजी, बॅनरबाजी न करता ज्याप्रमाणे आदेश आले त्याप्रमाणे आम्ही हे सर्व कार्यक्रम करत आहोत. गेली 3 दिवस आम्ही या तयारीला लागलेलो आहोत. आज 150हून अधिक नोंदणी झालेली आहेत. वेळोवेळी ताईंचे आम्हाला फोन येऊन नोंदणी किती झालेली आहेत, कशा प्रकारचा कार्यक्रम झाला याची विचारणी करण्यात येत आहे. आणि खरोखर आज आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून इथे रक्तदान नोंदणी, त्याचप्रमाणे आता रक्तदान शिबिर चालू आहे. आत्तापर्यंत 40 ते 50 हजार रक्तदान दिलेलं आहेत. पुढील काळामध्ये 150हून अधिक बॉटल्स आमच्या नक्कीच होतील आणि ताईंचं मार्गदर्शनही आम्हाला वेळोवेळी लाभलेलं आहे आणि हा कार्यक्रम अशाच प्रकारे आम्ही पुढे चालू ठेवू.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.